बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर जिल्हा अविकसित राहण्याचं एकमेव कारण कोण असेल तर काँग्रेसचा इथला नेता असणारा बंटी पाटील आहे. पंधरा वर्ष त्यांच्याकडे महापालिकेची सत्ता आहे, चार आमदार त्यांचे या ठिकाणी होते. सगळं असताना सुद्धा कोल्हापूरला ते काही भरीव काम करू शकले नाहीत, कुठलाही मोठा प्रकल्प आणू शकले नाहीत. दोन मेहरबान्या आपल्यावर मोठ्या केलेल्या आहेत त्यांनी, ते आपल्या उरावर टाकलेले आहेत. एक म्हणजे I R बीचा प्रकल्प त्यांनी आणला होता, तुमच्या लक्षात असेल, जो टोल लादला गेला होता. आपण सगळ्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम लोकांनी त्यांना विरोध केला, मोठ्या प्रमाणात विरोध केला. एन डी पाटील साहेब, स्वर्गीय एन डी पाटील साहेब त्याचं नेतृत्व करत होते. एवढा असताना सुद्धा याच बंटी पाटलांनी टोल नाक्यावर जाऊन तीन टोलच्या पावत्या फाडल्या. खरं पाहता आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना टोल नसतो, परंतु त्या टोलचं समर्थन करून त्यांनी सिद्ध केलं की ते सूर्याजी पिसाळ आहेत. आणि त्याचबरोबर थेट पाईपलाईन चौदा वर्षापूर्वी याच ग्राउंडवर त्यावेळचे तत्कालीन असणारे मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब यांच्या समोर त्यांनी शपथ घेतली होती की अडीच वर्षामध्ये थेट पाईपलाईन नाही झाली तर मी भविष्यात कुठलीही निवडणूक लढवणार नाही. परंतु त्यानंतर आता तीन निवडणुका ते लढलेले आहेत, अजून थेट पाईपलाईनच्या पाण्याचा पत्ता नाही. गेल्या वर्षी एकटेच गेले आणि तिथं जाऊन आंघोळ करून अभ्यंग स्नान करून आले. कोल्हापूर शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नाही, पाईपलाईन नाही, पाण्याच्या टाक्या नाहीत. असं असताना त्यांनी लोकांना खोटं आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला मुबलक पाणी देऊ म्हणून. जिल्हाभर त्यांनी बोर्ड लावले, या बोर्डमध्ये जे आकडे त्यांनी दिले होते त्यामध्ये सगळ्यामध्ये आपण पाहिलं असेल केंद्र सरकारच्या योजना, महायुतीच्या योजना याचा सुद्धा श्रेय घेण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. बंधू भगिनींनो, काल परवा एक प्रकरण झालं, तुम्हाला लक्षात असेल, फुलेवाडीमध्ये. फुलेवाडीमध्ये मी भाषण करत असताना खूप मोठ्या प्रमाणात दोन अडीच हजार महिला त्यांची सभा सुरू होती. या सभेमध्ये मी बोलत असताना महिलांनीच खालून प्रतिसाद दिला आणि महिला मला सांगत होत्या की साहेब, काही महिला काँग्रेसच्या रॅलीला जात आहेत, जे आपल्या लाभ घेत आहेत त्यांचे फोटो काढा. मी बोलायच्या ओघात मी बोलून गेलो की हा, अशा कोण महिला जात असतील तर त्यांचे फोटो काढा. पाठीमागून दुसऱ्या महिला म्हणल्या की साहेब, अनेक महिला आहेत ज्यांना अजून लाभ मिळालेला नाही. मी सांगितले की ठीक आहे, असे काय असतील तर त्यांचे नावं घ्या, त्यांचे व्यवस्था आपण करू, असं मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं. परंतु त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न केला. राज्यभर तिने माझ्या विरोधात रान उठवण्याचा प्रयत्न केला. एक मिनिटामध्ये मी माझ्या लक्षात आल्यावर मी तिथं दिलगिरी व्यक्त केली. साहेब, उद्धव साहेब प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक सभेमध्ये उद्धव साहेब जाऊन सांगतायत की धनंजय महाडिक, मुन्ना महाडिक हा असं बोलला, त्याचा हात मोडा, त्याला लात घाला. मला उद्धव साहेब तुमची माफी मागायची आहे, मला तुमचा अवमान करायचा नाही आहे, परंतु मुन्ना महाडिकाचा भांग सुद्धा कोण विस्कटू शकेल असा माणूस या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही. मी अजूनही तुमची माफी मागतो, हा मला तुम्हाला इशारा द्यायचा नाही, पण तुमच्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून कुणी त्याचं भांडवल करू नये म्हणून आज मला हे बोलण्याची पाळी आलेली आहे. बंधू भगिनींनो, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. दहाच्या दहा उमेदवार आज योगीजींच्या सभेनंतर प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील याचा मला विश्वास आहे.
दुसऱ्या बाजूला एक विद्वान राज्यसभेचे खासदार महिलांचा अपमान करताना या ठिकाणी दिसतात. एक विद्वान महिलांचा अपमान करणारे खासदार या राज्यसभेवरचे दिसतात. आज सुद्धा ते आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना या ठिकाणी बोलले, म्हणले माझा केसाचा भांग का काय ते म्हणले ना, केसाचा भांग सुद्धा या ठिकाणी करणारा, विस्कटणारा किंवा कोण या ठिकाणी जन्माला आलेला नाही. मी त्यांना सांगू इच्छितो, तुमचा भांग विस्कटायचं काम दोन लाख सत्तर हजार मतांनी या कोल्हापूरच्या जनतेनं केलं. या कोल्हापूरच्या जनतेनं दोन लाख सत्तर हजार मतांना तुमचा भांग विस्कटलाय, केस विस्कटल्यात, जे काय विस्कटायचं ते विस्कटले. हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे. एकदा ठरवलं इसकटायचं तर बघा मागं पुढे या ठिकाणी बघत नाही. एकदा ठरवलं विस्कटायचं की मग किती कोण बी येऊ दे, कसं बी येऊ दे, उजवीकडनं येऊ दे, डावीकडनं येऊ दे, पुढनं येऊ दे, हायगे करत नाही कोल्हापूरवाले. आणि म्हणून हे आपलं धमकीची भाषा, हे असली अरेरावीची भाषा ही कोल्हापूरमध्ये या ठिकाणी चालत नाही. तुम्ही कोल्हापूरचे नाहीत, तुम्ही कोल्हापूरमध्ये असली अरेरावीची भाषा कशासाठी करता असा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या ताकदीनं या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणं तुमची आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे.